त्यांच्या पूर्ण शाखेच्या वतीनं नऊशे लाभार्थी, या लाभार्थ्यांना महामंडळाच्या योजनेअंतर्गत कर्ज वाटप करण्यात आलं. शंभर कोटीपेक्षा जास्त कर्ज देऊन त्यांनी नऊशे उद्योजक या ठिकाणी निर्माण केलेले आहेत. मी रोहनजी देशमुख आणि सुभाष देशमुख साहेबांचं अभिनंदन करतो, संचालकांचं करतो. तर म्हणजे मराठा चळवळीमध्ये हा फार ऐतिहासिक निर्णय झाला की ज्या निर्णयामुळे आज पंच्याण्णव हजार मराठा उद्योजक या ठिकाणी तयार झालेले आहेत. पुढच्या आठवड्यामध्ये आम्ही एक लाख मराठा उद्योजकाचा आकडा त्या ठिकाणी पार करणार आहोत. राज्याचे तत्कालीन त्यावेळचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील, आज राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब असतील, त्याचबरोबर अजितदादा पवार, ही तिघही मंडळी मराठा समाजाच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहेत. वेगवेगळ्या योजनेच्या माध्यमातून समाजाला न्याय देण्याचा प्रयत्न करतात. मग सारथी म्हणून चांगला निधी देत आहेत, महामंडळाला त्या ठिकाणी आर्थिक निधी देत आहेत आणि भरपूर काम करण्याची संधी आज या योजनेअंतर्गत लोकांना मिळालेली आहे. लोकांनी याचा योग्य वापर करून पायावर उभा राहून इतरांना उद्योगधंद्यामध्ये नोकरी द्यावी, एवढीच माझी त्यांना विनंती. बँकेच्या माध्यमातून जे त्यांचे ग्राहक आहेत त्यांना तुम्ही या योजनेमधून कर्ज दिलेले आहे, यांची एक सांगड घालणं गरजेचं आहे. यांची एखादी ब्रांच लेवलवरती मिटिंग घेऊन त्यांचा व्यवसाय कसा चाललाय, त्यांना काय वेगळी मदत पाहिजे का, व्यवसायामध्ये कसं प्रोत्साहन करता येईल, त्यांना मार्गदर्शन कसं करता येईल, हे सगळं जर केलं तर आपल्याला यश प्राप्त होईल. कर्ज देणं हे महत्त्वाचं नाही, परंतु व्यवसाय करणाऱ्याला ताकद देणं हे महत्त्वाचं आहे. की समाजाने ज्यांनी दिलं त्याच्या पाठीशी उभे राहा. आजपर्यंत कधीही काँग्रेस आणि राष्ट्रवादीने काय दिलं नाही. देवेंद्र फडणवीस साहेब आणि एकनाथ शिंदे आज मराठा समाजाच्या पाठीशी उभे आहेत, यांच्याशी पाठीशी उभे राहा, यांना बळ द्या. जर बळ देऊ शकलात तर उद्याच्या असणाऱ्या प्रत्येक प्रसंगावरती हे दोघंही तुमच्या पाठीशी उभं राहून तुम्हाला न्याय देतील, एवढीच माझी लोकांना आव्हान आहे.
यासाठी हा कार्यक्रम घेतला होता. यामध्ये ऑलरेडी आपण महिंद्रा बँकेच्या माध्यमातून जवळपास शंभर कोटीचं वाटप या ठिकाणी मराठा उद्योजकांना केलेलं आहे. नऊशे उद्योजक या ठिकाणी मराठा उद्योजकांना या ठिकाणी लाभ लाभ मिळालेला आहे. त्यामध्ये जवळपास पस्तीस कोटी वाटप हे धाराशिव जिल्ह्यामध्ये झालेलं आहे. या योजनेचा प्रसार प्रचार प्रसार व्हावा, लोकांना अधिकाधिक याची माहिती मिळावी, त्याचा लाभ मिळावा, याच्यासाठी हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करण्यात आला आहे.
तुळजापूर तसंच जन्मभूमी तुळजापूर कार्यकर्त्याचा समाज केली असेल त्या बँकेच्या माध्यमातून पुढची येणारी विधानसभा तुमच्या कामासाठी लढण्यासाठी मागण्यासाठी तुमच्याकडे गावात आहे. सरळ प्रश्न आहे.
या ठिकाणी येणाऱ्या काळात तुळजापूर विधानसभा, आपण जो प्रश्न विचारला, आपण इच्छुक आहात का? त्या मी मागच्या दहा वर्षापासून तुळजापूर विधानसभेमध्ये, उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यामध्ये या ठिकाणी काम करत आहे. जर पक्षाने जबाबदारी दिली तर शंभर टक्के या ठिकाणी आपण निवडणूक लढवू.
गावासंदर्भात
शंभर टक्के आपण या ठिकाणी काम करू. जर पक्षाने जबाबदारी दिली तर ती निवडणूक लढवण्यात.